केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांचे निष्ठावंत आणि माजी महापौर विवेकरावजी कांबळे यांचे ज्येष्ठ चिरंजीव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक जिल्हाध्यक्ष माननीय श्वेतपद्म भैया कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक RPI शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, VJNT जिल्हाध्यक्ष अजित सागरे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, IT sale जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष सचिन सकटे, अभि कांबळे आणि RPI Miraj शहर व सांगली शहर जिल्हा सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
55 वर्षाचा संसार उघड्यावर, हमिदा भाभी धाय मोकलून कोसळल्या. श्रद्धा अकॅडमीचा सर्वेसर्वा आप्पासाहेब तांबे यांनी केलेलं बेकायदेशीर अतिक्रमण आज महापालिकेनं ताब्यात घेतलं. याचं शहरातून स्वागत होत आहे. परंतु दुसऱ्या बाजूला या जागेलगत 8 बाय 10च्या खोलीत गेली 55 वर्ष मिळेल ती मजुरी करून जीवन कंठत असलेल्या हमिदा चिंचले यांनाही बेघर होण्याची वेळ आली. अतिक्रमण निर्मूलन पथकाने त्यांनाही घराबाहेर काढून ऐन पावसाळ्यात त्या दाम्पत्याचा संसार उघड्यावर आणला. त्या घरातून भांडीकुंडी घेऊन बाहेर पडताना अनेकांची मनं हेलावली.
यश यादव या विद्यार्थ्यानं आत्महत्या केली आणि आप्पासाहेब तांबे यांच्या अतिक्रमणाचा विषय समोर आला. महापालिकेनंही या प्रकरणात गंभीर होत सोमवारी तांबे यांनी केलेल्या अतिक्रमणावर बॅरिकेड लावून ताब्यात घेतलं. हे करत असताना याच ठिकाणी गेली 55 वर्षापासून हमीदा शब्बीर चिंचले या एका कोपऱ्यात पत्रावजा शेडमध्ये राहत होत्या. याचा फटका त्यांनाही बसला आणि भर पावसात प्रापंचिक साहित्याचं गाठोडं बांधून 55 वर्षापासून या जागेची एकरूप झालेल्या हमीदा भाभींना जागच्या जागी सोडून बाहेर पडावं लागलं. आता त्यांनी करायचं काय, राहायचं कुठं, असा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. काही वर्षापूर्वी समोरील रिक्रिएशन हॉलमध्ये महापालिकेने सार्वजनिक शौचालय उभा केलं. अर्धवट बांधकाम झाल्यामुळे खेळता खेळता त्यांचा चिमुरडा मुलगा त्या शौचालयाच्या टाकीत पडला. एकुलता एक मुलगा गमावल्यामुळे हे कुटुंब हताश झालं होतं, पण त्यांच्या मदतीला कोणीही आलं नाही. अशा परिस्थितीत धीर गंभीर होऊन त्यांनी रोजच्या रोजीरोटीसाठी यंत्रमागावरती पतीपत्नी काम करत याच जागेवरती एका कोपऱ्यात छप्पर वजा झोपडीत वास्तव्य केलं. हक्काचा निवारा नाही तरीही त्यांनी कष्ट करून प्रपंच थाटला. पण अनपेक्षितपणे आप्पासाहेब तांबे यांच्या कारणामुळे त्यांनाही बेघर होण्याची वेळ आली. घरातील प्रापंचिक साहित्य हातात घेऊन बाहेर पडताना त्यांना अश्रू अनावर झाले होते. हे विदारक चित्र अनेकांना पाहवलं नाही. आता पाहावं लागेल सामाजिक संघटना त्यांच्या मदतीला धावून येतात का आणि किमान त्यांना पावसाळ्यात तरी निवारा मिळतो का? MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.